नरेंद्र मोदींनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. केंद्रामध्ये एनडीएचं सरकार सत्तेत आलं. मात्र शपथविधी सोहळ्याला मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचं नसणं चर्चेचा विषय झालाय. राज ठाकरे यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शपथविधीचं सन्मानपूर्वक निमंत्रण न मिळाल्याच्या चर्चेनंतर मनसेमध्ये अस्वस्थता निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान घाईमध्ये निमंत्रण द्यायचं राहिलं असेल अशी प्रतिक्रिया भाजप नेते Sudhir Mungantiwar यांनी दिली आहे.
मलाही माहीत नव्हतं. आत्ता जेव्हा तुम्ही हा प्रश्न विचारत आहात म्हणून मी दहा मिनिटापूर्वीच आमचे अतिशय निव निकटचे मित्र आहे नांदगावकरजी, त्यांना विचारणा केली, तर तुम्ही म्हणालात ते बरोबर आहे की त्यांना या संदर्भामध्ये नांदगावकरजी असं म्हणाले की आम्हाला निमंत्रण आलं नाही. तर निश्चितपणे हे वरिष्ठांच्या कानावर मी टाकेन. घाई गर्दीमध्ये हे विसरलं असावं, यामध्ये दुसरा काही भाव असेल असं मला वाटत नाही.
Zee चोवीस तास.